हिंगोलीकरांची मागणी होती की मुंबईला जाण्यासाठी
अरे थांबा, अरे ते रेकॉर्ड करायला ना, असं हात का घालता?
झाले का सेट? झाले का सेट? त्या मॅडमचा, अर्ध्या मॅडमचा राहिला मागं, थोडं रुंद व्हा ना.
मॅडम घेतला. अहो थांबा ना, आमच्या इकडे उभं राहू ना, असं का करता तुम्ही?
गेले अनेक दिवस आपले स्थानिक लोकप्रतिनिधी हेमंत पाटील, मुटकुळे साहेब, घोगे साहेब, वडकुते साहेब आणि पत्रकार आणि स्थानिक नागरिकांनी माझ्याकडं वेळोवेळी मागणी केली की हिंगोली आमचा जिल्हा आहे, परंतु या ठिकाणाहून आपल्या राज्याची राजधानी मुंबईला जाण्यासाठी एकही गाडी नाही. तेव्हा प्रामुख्यानं त्यांनी जनशताब्दी गाडीची मागणी आमच्याकडे केली होती. गेले अनेक दिवस ही मागणी करत होते आणि शेवटी या सर्व लोकप्रतिनिधीच्या, पत्रकारांच्या आणि स्थानिकांच्या मागणीला आपण न्याय दिला पाहिजे म्हणून आज रोजी या ठिकाणी जालन्याला जी जनशताब्दी थांबत होती ती आज आम्ही हिंगोलीपर्यंत आणली आणि आता दररोज ही गाडी हिंगोलीहून मुंबईला सकाळी 4:15 वाजता निघणार आहे आणि मुंबईहून परत म्हणजे दर दिवस ही गाडी आता हिंगोलीहून निघणार आहे.
12 तारखेला, 12 किंवा 13 तारखेला तुम्ही म्हणलात की पंतप्रधान लातूरला येत आहेत, काय प्रोग्राम असेल?
मराठवाड्यामध्ये येतात.
पंतप्रधान लातूरला नाही, पंतप्रधान 2000 ठिकाणचे उद्घाटनं ऑनलाईन देशभरातले विविध प्रकारचे उद्घाटनं हे दिल्लीतून करणार आहे आणि त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी त्या त्या स्पॉटवर उपस्थित राहून उद्घाटन करणार आहेत.
साहेब, 14 किंवा 15 तारखेला आचारसंहिता लागणार असल्याचं तुम्ही सांगितलेलं आहे. त्या अगोदर काय कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या?
काहीही सूचना नाही कार्यकर्त्यांना. नेहमी कार्यकर्त्यांची जशी बैठक होती त्याप्रमाणे आम्ही बैठक घेतली. बैठकीमध्ये लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीत सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं आणि या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण प्रयत्न करावे, एवढंच मी आवाहन केलं आहे.
राज ठाकरे यांनी आज भाजपवरती टीका केलेली आहे.
पूर्णा डिझेल घोटाळ्याची सीआयडी चौकशी होईल का?
भाजप सध्या दुसऱ्यांचे पोरं.
पूर्णा डिझेल घोटाळ्याची सीआयडी चौकशी होईल काय?
असं आहे, त्याचा FIR झालेला आहे, चौकशी सुरू आहे.
राज ठाकरेंनी आज भाजपवरती टीका केली. भाजप सध्या दुसऱ्यांचे पोरं कडेवर घेते, कमरेवर घेते असं बोलले.
नाही, मला असं वाटतं की आता राज ठाकरेंनी जी टीका केली, निवडणुकीचे दिवस आहे, आरोप प्रत्यारोप होत असतात, त्या टीकेला काही उत्तर देण्याची गरज नाही आहे. त्यामुळं त्यांनी जी टीका केली ती त्यांच्या सोयीनं केलेली टीका आहे. आम्ही काही कोणावर टीका टिप्पणी करणार
ते असंही म्हणाले की राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकच आहे, चुत्या बनवण्याचं काम चालू आहे असं बोलले.
नाही. मला असा शब्दप्रयोग मी ऐकला नाही अजून.
बरं, युतीमध्ये भाजप आणि सेनेमध्ये जागा वाटपावरून मोठी रस्सीखेच होतीये. शिवसेनेला जागा वाटपात समाधानी केलं जाणार आहे का?
एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या ज्या काही बातम्या आहे ह्या पूर्णपणानं निराधार आहे. आमच्या कोणत्याही पक्षामध्ये जागा वाटपाच्या संदर्भात मतभेद नाही आहे. गेले 3 दिवसापासून पतंगबाजी ऐकतो आम्ही, त्यात कुठल्याही प्रकारचा सत्यता नाही आहे. आम्ही सर्वजण एकत्र बसून जो काही न्याय आमच्या मित्रपक्षाला देणार आहे तो योग्य रीतीने न्याय देणार आहे, कुठल्याही प्रकारचा मतभेद नाही.
विद्यमान
हिंगोलीची जागा कोण लढणार आहे?
खासदार आता स्टेजवर असतानाच आमदार मुटकुळे यांनी या हिंगोलीच्या जागेवरती
हे बघा,
जागा केला.
दावा केला, तर कसं बघता?
प्रत्येकाला असं वाटतं की आमचा पक्ष वाढला पाहिजे. उद्या हेमंत पाटीलसुद्धा जिथं स्टेजवर जातील आणि त्यांचे कार्यकर्ते बसेल असतील त्या ठिकाणी तेही अशीच मागणी करतील. त्यामुळं कार्यकर्त्याचा आम्हाला उत्साह वाढवावाच लागतो. परंतु शेवटी भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते, श्रेष्ठीचा जो आदेश होईल आणि जो काही निर्णय येईल तो आम्हाला सगळ्याला मान्य राहील.
उद्धव ठाकरे म्हणतात नितीन गडकरी साहेबांना निवडून आणू.
भाजपा कर्ज काढून दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करते असं नाना पटोले म्हणाले.
साहेब, उद्धव ठाकरे म्हणतात नितीन गडकरी साहेबांना आम्ही निवडून आणू, त्यांना इकडे येण्याची ऑफर दिलेली आहे.
आता उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला याची ऑफर दिली की उद्धव साहेब तू इकडे या, तर देवेंद्रजींना त्याच्यावर प्रतिक्रिया दिली काल की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला तुम्ही इकडे या असं म्हणून राहिले, अशातला तो भाग आहे, प्रतिक्रिया दिली देवेंद्रजींना काल.
शरद पवार गट आणि अजित पवार गट एकच आहे असं राज ठाकरे म्हणतात.
भाजपा कर्ज काढून दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करते असं नाना पटोले म्हणाले.
त्याला मी उत्तर देऊ मी?
साहेब, तुमची गाडी अडवली होती जालन्यामध्ये.
भाजपाचे विद्यमान खासदार हिंगोलीचे प्रताप पाटील चिखलीकरांनी काँग्रेसच्या शिष्टमंडळाची भेट घेतलेली आहे.
पूर्णपणानं चुकीचं आहे. त्यांनी कोण्याही काँग्रेसवाल्याची भेट घेतलेली नाही. मी आणि प्रतापराव पाटील चिखलीकर रोज संपर्कात आहे, रोज आमची चर्चा होती. कुठल्याही प्रकारचा काँग्रेसवाला त्यांना भेटला नाही आणि ते काँग्रेसवाल्याला भेटले नाही.
साहेब, अनेकांनी जनसंघापासून अनेकांनी खस्ता खाल्ल्यात म्हणून 2014ला नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले असं ठाकरे म्हणाले.
साहेब, राज्यात एक असाधारण परिस्थिती निर्माण झाली. मुटकुळेंची गाडी अडवली आणि तुमची देखील अडवली. लोकप्रतिनिधींना फिरणं मुश्किल झाले दानवे साहेब.
धन्यवाद.
ठाकरे म्हणाले.
दावा पक्का आहे की नाही साहेब?
नरेंद्र मोदी हे